गेले काही दिवस त्यांचा मुक्काम तसा महाराष्ट्रातच आहे. मुंबईत वारंवार येत आहेत, रस्त्यावर फिरतायत, गल्लोगल्ली फिरतायत. एक लक्षात घ्या मोदीजी, आम्ही तुम्हाला रस्त्यावर आताच आणलेलं आहे आणि चार जून नंतर तुम्हाला तुमचा आवडता झोला घेऊन हिमा लागेल अशी व्यवस्था हा महाराष्ट्रच करणार आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्राशी तुम्ही पंगा घेतलेला आहे आणि हा पंगा तुम्हाला आता महाग पडल्याशिवाय राहणार नाही.
Now and press the bell icon. Never miss an update.